चौदा तारखेला चौदा जूनला या सही शाखा त्या ठिकाणी अचानक बंद झाल्या. या बँकेमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या ठेवीदाराचे नऊ कोटी रुपये त्या ठिकाणी गुंतलेले होते. गृह खात्याचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे. याचं एक उदाहरण फक्त या ठिकाणी मी सांगेन का माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये एका कीर्तनकार महाराजाची हत्या झाली आणि जेव्हा तो प्रश्न या ठिकाणी मी औचित्याच्या मुद्द्यामध्ये घेतला, अक्षरशः त्याच दिवशी ज्यांनी हत्या केली त्या दोन जणांना त्याच दिवशी मुसका आवळण्याचं काम या सरकारने त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी सरकारचं या ठिकाणी या प्रकारामध्ये अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, खूप डेव्हलप विषय मी करणार नाही, परंतु याला जोडून मी या ठिकाणी काही मागण्या निश्चित गृह विभागाकडे या ठिकाणी मागणार आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये, गंगापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी श्री साईबाबा महिला नागरी पतसंस्था त्या ठिकाणी सुरू होती. या बँकेच्या सहा सहा शाखा होत्या, परंतु अक्षरशः पाच वाजेपर्यंत या बँकेच्या सही शाखा चालू होत्या आणि चौदा तारखेला चौदा जूनला या सही शाखा त्या ठिकाणी अचानक बंद झाल्या. अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या ठेवीदाराचे नऊ कोटी रुपये त्या ठिकाणी गुंतलेले होते. आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय विनंती करणार आहे का या बँकेचा जो संस्थापक अध्यक्ष असेल, या बँकेचं जेवढं संचालक मंडळ असेल, त्या संचालक मंडळाकडून खऱ्या अर्थाने हे ठेवीदाराची देणी परत करण्याची त्या ठिकाणी गरज आहे.
रमेश बोरनारे बसा तुम्ही. एट फिफ्टी टूला चालू केलंय. सगळ्यांना पाच पाच मिनिटं द्यायची. ही लिस्ट बनवलेली आहे ऑलरेडी. जेवढे बसले ते सगळ्यांची लिस्ट आहे. प्रत्येकाला दोन पाच दोन पाच मिनिटं द्या. ही यादी. आता हे संपल्यानंतर मग कोण राहिलं तर मग बघा, पण मी सगळी यादी बनवली आहे काय
आणि अध्यक्ष महोदय, या ठेवीदाराच्या बाबतीमध्ये आपण गृह खात्याने अत्यंत चांगला निर्णय घ्यावा या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगणार आहे.
का? हे आहेत ना,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर या ठिकाणी वारकऱ्यांचं महाअधिवेशन त्या ठिकाणी झालं.
आहेत आहेत. गरज पडली तर बोलवू. ठीक आहे, बसतो मी. गरज पडली बोलवतो, काय अडचण नाही. गेला तरी चालतो. दोन तासात, एक तासात करतो. एक तासात झाला पाहिजे, संपवतो.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण पंढरीचे आणि म्हणून त्या ठिकाणी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वारकऱ्यांचं मोठं एक अधिवेशन त्या ठिकाणी झालं.
काय अडचण नाही, तुम्ही गेला तरी चालतो.
आमच्या गोदाधाम सरला बेटाचे महंत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जेव्हा ते अधिवेशन झालं तेव्हा त्या अधिवेशनामध्ये, त्या शिबिरामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी काही मुद्दे हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये मांडण्यात आले.
ए, लवकर आलोय मी,
मी गृह विभागाला विनंती करणार आहे काही अध्यक्षामध्ये यामध्ये अध्यक्षाने पहिला या ठिकाणी विषय घेतला का हिंदू देवदेवता यांचा जर कुणी अपमान केला, अवमान जर केला तर त्याला कठोराच्या कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.
शेवट दिवस आहे. मला कसं केलं?
हा पहिला विषय हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या महाशिबिरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आला.
अध्यक्ष महोदय, या वारकऱ्यांच्या शिबिरामध्ये दुसरा निर्णय घेतला का गोहत्या करणाऱ्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हो हो हीच दिली ना? ही का ती?
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, गृह विभागाला मी विनंती करणार आहे का ज्या ज्या ठिकाणी गोहत्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून जिथं जिथं गोहत्या होत असतील तिथं तिथं कठोराच्या कठोर कार्यवाही त्या गुन्हेगारावरती त्या ठिकाणी झाली पाहिजे.
ही वेगळी आणि ही वेगळी आहे. नाही, रईस शेख वगैरे नाव आहेत ना ही. रईस शेख नाव आहे.
या संतांच्या अधिवेशनामध्ये संतांच्या अभंगाचा चुकीचा अर्थ काढून जर कुणी अभंगाचा अवमान करीत असतील तर त्यावरती कठोराच्या कठोर कार्यवाही त्या ठिकाणी घ्यावी.
रईस शेख नाही.
या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी गृह विभागाला विनंती करतोय. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही देवदर्शनाला जातो, देव असेल, आळंदी असेल, पंढरपूर असेल किंवा आध्यात्मिक अनेक असे क्षेत्र असतील, परंतु मी अध्यक्ष महोदय या गृह विभागाला आज मुद्दाम या ठिकाणी सन्माननीय मंत्री महोदय योगेशजी कदम या ठिकाणी हजर आहे, मी आपल्याला विनंती करणार आहे का ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी देवदर्शन घेतो अशा ठिकाणी मद्य आणि मांस विक्रीचा व्यवसाय कंप्लेंट बंद करण्याचं धोरण आपल्या शासनाने त्या ठिकाणी घ्यावं अशी या ठिकाणी मी प्रामुख्याने विनंती करतोय.
ही होय ती. आता ती इथलं नाव चालू आहे. आता हे मधलं घ्यायचं.